तर मतदार यादीतल्या घोळावरून ठाकरेंचे खासदार Sanjay Raut यांनी भाजपसह निवडणूक आयोगावर निशाणा साधला. तर राऊतांच्या टीकेला भाजपचे Navnath ban यांनी प्रत्युत्तर दिलं.
निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एक्सटेंडेड शाखा आहे. जसं ABVP त्यांची एक आहे, RSS आहे, इतर काही त्यांच्या संस्था आहेत, रामभाऊ म्हाळगी प्रतिष्ठान आहे, बरोबर आहे. त्याचप्रमाणे निवडणूक आयोग आहे. निवडणूक आयोग जर भारतीय जनता पक्षाने त्यात नेमलेली माणसं ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांप्रमाणे काम करत असतील तर त्यांच्याकडनं आम्ही कोणती अपेक्षा करणार?
ज्या पद्धतीनं कंसाला शेवटच्या काळामध्ये पाण्यामध्ये श्रीकृष्ण दिसत होता, जेवणामध्ये श्रीकृष्ण दिसत होता, शस्त्रामध्ये श्रीकृष्ण दिसत होता, आपल्या समोर असलेल्या प्रत्येक माणसामध्ये श्रीकृष्ण दिसत होता, त्याच पद्धतीनं Sanjay Raut यांना प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टी दिसते. तर Sanjay Raut आणि उबाठा गटाचा शेवटचा कार्यकाळ सुरू आहे, त्यांना सगळीकडे भारतीय जनता पार्टी दिसते.